दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहूजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना वंदन करून आज या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा आणि सर्वसामान्य माणसांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय आमदार शरददादा प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर विचारपीठावर नारायणगावचे उपसरपंच आणि तालुका प्रमुख पाटे साहेब आहेत, आमचे प्रसन्न अण्णा आहेत, सर्वच विचारपीठावरील मान्यवर सर्वांची नावं घेत नाही. शरददादांना खरं तर खूप यावेळेस काम आहे. आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, म्हणजे आळंदी, चाकण, मंचर, जुन्नर नगरपालिका, जुन्नरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, ही सर्व जबाबदारी शरददादांवर आहे. आणि त्याच्यातून वेळ काढून आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये ते आलेले आहेत. निवडणुका लागल्या अशा छोट्या की बऱ्याच लोकांच्या अंगामध्ये येतं. कोणालाही वाटतं मी उमेदवार व्हावं, मी आमदार व्हावं, मी खासदार व्हावं, जिल्हा परिषद सदस्य व्हावं. आपल्या शरददादांनाही वाटलं मला आमदार व्हायचंय, पण आमदार का व्हायचं, जिल्हा परिषद सदस्य का व्हायचं, खासदार का व्हायचं, याच्या मागे जो माणूस उभा राहतो, उमेदवारी मागतो, त्याच्याकडे काही संकल्प असले पाहिजेत. आपल्याला काय करायचं आहे जिल्हा परिषद मध्ये जाऊन, आपल्याला काय करायचं आमदारकीमध्ये जाऊन, हे त्याला कळलं पाहिजे. काही लोकांना हे काही कळत नाही. शरददादा जे उमेदवार देतील, मला आणि तुम्हाला खात्री आहे की तो उमेदवार त्याला पूर्ण जाणीव असेल की आपल्याला जिल्हा परिषद मध्ये जाऊन काय करायचंय. महिलांच्यासाठी विविध योजना आहेत.
शेतकऱ्यांच्यासाठी विविध योजना आहेत, आदिवासी लोकांसाठी योजना आहेत, दलितांच्यासाठी योजना आहेत. खूप असा पैसा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून समाजाकरता येतो आणि तो पैसा योग्य मार्गाने आपल्या मतदारसंघामध्ये खेचून तो समाजातल्या विविध घटकांपर्यंत पोहोचवणारा माणूस हा आपल्याला जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडायचा आहे. आणि म्हणून शरददादांवरती जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी ती जबाबदारी टाकलेली आहे जाणीवपूर्वक, आपल्या मतदारसंघामध्ये काही गोंधळ होणार नाही म्हणून. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की शरददादा हे या जुन्नर तालुक्यामध्ये एक असं नेतृत्व आहे की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष शरददादांकडे आहे. आज पुणे जिल्ह्याची मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. उद्या महाराष्ट्र सरकारमध्ये देखील मोठी जबाबदारी शरददादाकडे येण्याची शक्यता आहे आणि त्याकरता आपल्याला या जिल्हा परिषद मतदारसंघांमधून आपले उमेदवार प्रचंड संख्येने निवडून दिले पाहिजे. आपल्यापुढे दुसरा पर्याय नाही. जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची महाकाय मूर्ती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये उभी करायची असेल, आपल्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करायचं असेल, आदिवासी लोकांमध्ये वेगवेगळ्या योजना ताकदीनं जर राबवायच्या असतील, दलितांमध्ये काही क्रांतीची कामं घडवून आणायची असतील, महिलांमध्ये काही जागृती निर्माण करून त्यांना उभं करायचं असेल स्वतःच्या पायावर, तर शरददादा आमदार नाही वरच्या पातळीवर गेले पाहिजे. याकरता आपल्याला जिल्हा परिषदेचे मतदारसंघ मोठ्या ताकदीने निवडून दिले पाहिजे. याकरता ही आपली निवडणूक आहे. ही निवडणूक साधी सुधी नाही आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणजे काय? मयूर भाऊ, मी तुम्हाला बोललो होतो, शरदराव लेंडे जिल्हा परिषद सदस्य होते, आशाताई बुचके जिल्हा परिषद सदस्य, पांडुरंग पवार जिल्हा परिषद सदस्य, आता होणारा जिल्हा परिषद सदस्य देखील हा कमी ताकदीचा नसेल याचं भान ठेवून शरददादा ज्या पद्धतीने समाजाचं काम करत चाललेले त्यांच्या पावलावर पाव पाऊल टाकून मी काम करेन अशी प्रतिज्ञा करणारा जिल्हा परिषद सदस्य आपल्याला निवडून द्यायचा आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. आपणा सर्वांना आग्रह धरेल की धनुष्यबाणावरती आपण ते बटन दाबा आणि जो सदस्य आपल्याला निवडून द्यायचा दादा सांगतील त्याला निवडून द्या, ही आग्रहाची विनंती या ठिकाणी करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद.